चंद्रपूर भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगावर दबाव टाकून मतदार यादीत घोटाळे करत मतचोरीच्या माध्यमातून सत्ता बळकावली असल्याचा आरोप करत काँग्रेस पक्षाने आज चंद्रपुरात भव्य कॅन्डल मार्च चे आयोजन केले आज सायंकाळ सात वाजता गांधी चौक ते जेठपुरा गेट दरम्यान झालेल्या या कॅन्डल मार्च व मशाल मोर्चात शेकडो काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिकांनी सहभाग घेतला चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व जिल्हा काँग्रेस कमिटी आज कैंडल मार्च निकाला गया है अखिल भारतीय कांग्रेस कमेटी और महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी ने हमें आदेश दिया था कि जो वोट चोरी का जो हमारे नेता राहुल गांधी जी ने जो मुद्दा उठाया है और जो सात तारीख को उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस के द्वारा पूरे देश में जो बताया कि किस तरह वोट चोरी हो रही है और चुनाव आयोग किस तरह बीजेपी के साथ में मिलकर वोट चोरी कर रहा है उसके विरोध में हम आज ये कैंडल मार्च निकाले है ही लोकशाही आहे लोकशाही पूर्ण ज्या प्रकारे या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्या संविधानाच्या मुळे आज देशामध्ये लोकशाही निर्माण झाली संविधानामुळे आज आमची संविधान आमची संसद निर्माण झाली संविधानामुळे निवडणूक आयोग निर्माण झाला संविधानामुळे कायदा निर्माण झाला परंतु ही जी हुकुमशाही सरकार जे आलेलं आहे हे सरकार मताची चोरी करून आलेलं आहे आमचे नेते मान्य राहुलजी गांधी यांनी आणि अनेक अशा इंडिया आघाडीच्या लोकांनी निवडणूक आयोगाला निवेदन हे जात असताना सुद्धा त्यांना तिथे जाऊ दिलं नाही निवडणूक आयोगाने काय काय केलं या सगळ्याबद्दलची माहिती पुरावे सहित आमच्या नेते मान्य राहुल गांधींनी मीडिया समोर आणि प्रेस म्हणजे दिली या देशातील जी लोक आहे जी जनता आहे त्यांना जागृत करण्याचं काम आम्ही करून आलेलो हो। आहोत आजची ही जी मशाल रॅली आहे ही मशाल आम्ही अशी पेटून आलेलो आहोत जे लोक अंधकारामध्ये आहे त्यांना अजूनही माहीत नाही आहे की ही मोदी सरकार कशा प्रकारे सत्तेमध्ये आलं या राज्या सरकार कशामध्ये सत्तेमध्ये आलं आज जर तुम्ही बघितलं असेल की चंद्रपूर जिल्ह्यामधला जर इतिहास बघितला असेल घुगुस सारख्या एका उसे उजगाव सारख्या गावामध्ये एका कोणासरी घरी एकशे एकोणीस मतं जेव्हा सापडते तर या देशामध्ये काय काय घडलं असाल माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये सहा हजार आठशे मतं मी ऑब्जेक्शन घेतल्यावर कमी केले परंतु मतं कोणी एनरोल केले कोणी टाकले त्याबद्दल निवडणूक आयोगानं अजूनपर्यंत कुठलाही तपास केला नाही माझ्या मतदान संघामध्ये लाख रुपये पकडले अजूनही घरच्या वेगळ्या पोलिसांनी जमा आहे पण त्याच्यावर कुठलीही काही कारवाई झाली नाही त्यामुळे लोकांमध्ये जागृत निर्माण झाली पाहिजे लोकांना समजलं पाहिजे हे सरकार त्यांनी मताची चोरी करून हे सरकार आलेलं आहे त्यामुळे लोकांनी या सरकारबद्दलचा जो लोकांना लोकांना आकर्ष आहे किंवा लोकांचा समज आहे तो समज दूर करण्यासाठी आज आम्ही या मशा मोर्चाच आयोजन केलं